नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या सात वाजलेले त्या. आता मी किचनमध्ये आली, स्वयंपाकाला सुरुवात करायची आता. त्याच्या आधी सगळा किचन कटा स्वच्छ धुवून घेते. रात्रभर पाली ती फिरून गेलेली असते ते. किचन कटा सगळा स्वच्छ धुवून घेतला आहे. आता आज कारल्याची भाजी करायची. कारले आता चिरून घेते. कारले सगळी चिरून धुवून घेतले ती आणि त्याच्यामध्ये भरण्यासाठी मसाला पण तयार करून घेतला आहे. शेंगदाण्याचं कूट, काळं तिखट, मीठ आणि कोथिंबीर, लसूण, खोबरं सगळं बारीक करून घेतले. आता ह्याच्यामध्ये भरून घेते आणि कारल्याची भाजी टाकते. आता कारले सगळे आता व्यवस्थित भरून घेतले ती आणि इकडं आता कढई गरम व्हायला ठेवली. जिरे मोहरीची फोडणी दिली. आता कारले टाकून घेते. सगळी कारले टाकली, आता हलवून घेते. आणि ह्याला मी अजिबात पाणी नाही टाकणार शिजायला, असं तेलामध्ये चांगलं वाफवून घेणार आहे. आता गॅस पूर्ण बारीक करते आणि झाकून ठेवते कारले. तर आता इथं मस्त अशी कारल्याची भाजी करून तयार झाली. इकडं दूध ठेवले तापायला गाईचं. कणिक मळून घेतलेले, चपात्या करून घेते आता. चपात्या केल्या, चपात्या करून झाल्या इथं भाकरी केल्या. आता चपात्या भाकरी दोन्ही पण करून झाले. आज आमच्या दोघी जावा जावांचा गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यामधला आज शेवटचा गुरुवार. शाबू घातलाय भिजत रात्रीच. शाबूसाठी हिरवी मिरची घेतली चिरून. आता शाबू करून घेते. शाबू करून झालाय आणि इकडं शाबू करेपर्यंत शेगडीवर शेंगा भाजल्या त्या. तर आता या सगळ्यांनी फराळ करायला. सकाळच्या अकरा वाजले त्या, सगळ्यांची जेवणं झाली, भांडे घासून घेतली, घरं सगळे स्वच्छ करून घेतले ते. आणि आता चला रानात निघालोय आता. तर आता माळावर आलोय. आज ही माळावरची राहिलेली मळी टाकून घ्यायची भातामध्ये. कैलासला पण घेतले आज कामाला, त्यांना सुरुवात केली आम्ही याच्या आधीच टाकायला. कैलास भाऊजी आणि आम्ही दोघी चौघांनी मिळून टाकायची मळी आज राहिलेली. चला करू सुरुवात टाकायला. मग तुकडं मळी टाकून पूर्ण झालं. आता पाणी प्यायला बसलोय. पाणी पिऊन आता खालच्या तुकड्याला सुरुवात करायची टाकायला.
साडेचार वाजल्या त्या आणि खालच्या तुकड्याला पण निम्मा खत टाकून झाला. आता इकडं तीन ढेगारा म्हणजे निम्मच राहिलं आहे. चला आता घरी जायचं, आता सुट्टी केली. साडेपाच वाजले त्या. दिवस हळूहळू मावळतीला चाललाय. आणि इकडं माझं गुरांना पाणी पाजून वैरण टाकून झाली. एवढे वैरण खाल्ले की थोड्या वेळानं धार काढायची गायची, तोपर्यंत बाहेरच काम आहे. शेळ्यांचं बघायचे, भांडे घासायचे ते, तोपर्यंत म्हणलं वैरण खातेली. आता बाकीचं काम आवरून घेते आणि परत मग धार काढून गायची, स्वयंपाकाला लागायचे. खाली रानात चालली मी आता. आणि इथं बघा, ह्या रानामध्ये पहिला पालक होता. आता एक दीड साऱ्यामध्ये दाडदड उगवलाय नुसता पालक. खाली चालली मी गव्हाकडं. गहू लावताना तिथलं थोडंसं धन लावलं होतं, तेच बघायला चालली. कोथिंबीर केवढी आली भाजीला. आता घरातली कोथिंबीर संपली, बघून यावं म्हणलं कोथिंबीर केवढी आली. भाजीला घालायजोगी आली असले तर आणायची थोडी. आणि आपल्या रामफळीला पण भरपूर रामफळे लागलेली ती. इथं लावलेली आहे कोथिंबीर. बारकीच आहे पण अजून भाजीला घालायसारखी काय आली नाही. तरी पण आता हे एक थोडासा मोठा ठोंब वाटतोय, हे नेते आजच्या भाजीपुरता. आणि इथंच एका वाटाच्या कडाच्या गव्हाच्या साऱ्यामध्ये गहू पेरताना मेथी पण इसकटलेली, चांगली भाजीला आली मेथी. संध्याकाळच्या साडेसहा वाजले त्या. आणि आता इकडे चालू आहे गुरुवारची पूजा मांडायला. आणि मी आता सुरुवात केली स्वयंपाकाला. एका गॅसवर इकडं दूध तापायला ठेवले आणि इकडं उपवास आहे त्यामुळे चहा ठेवला आहे. खाली शेगडीवर भाजी करायसाठी पाणी गरम करायला ठेवले. सगळं सोबतच चालू आहे. आणि लगेच माझी भाजीची पण तयारी चालू आहे. बटाट्याची आमटी करायची.
त्यांना सांगितलं तर मला मलाच रागवतील. तुला कशा भेटणार त्या? तुझा तुझा अवतार पाहून तुझ्यावर खेचकाळतील, अनु उणुतुणू बोलतील. मैत्रिणीही तुला हसतील. तू इथे बस आडोशाला थोडा वेळ.
आज उपवासाला गोड पदार्थ खीर करायची.
घरी आणला.
मान सन्मान केला.
निवडून घेतली चांगली.
नवी वस्त्र दिली व गळ्यात हार घातला.
आणि इथं कुकरमध्ये पाणी ठेवले गरम व्हायला.
श्यामबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेव ठेवत होती.
थोडंसं पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये आता खीर टाकते.
राजाने.
आता इथं खीर शिजली, थोड्या वेळानं कुकर उघडेल आणि इकडं तोपर्यंत माझी बटाट्याच्या भाजीला पण फोडणी देऊन झाली. पाणी टाकलं गरम केलेलं आणि आता झाकून ठेवते. आणि आता खिरीचं बघते, गुळ ते बारीक करून घेते, सुंठ बडीशेप भाजून थोडी बारीक करून घेते. खीर चांगली शिजली, आता पातेल्यामध्ये काढून घेतली. आता हटून घेते. इकडं गुळ घेतलाय खिसून. खीर चांगली हटून घेतली गुळ टाकून. आणि आता इथं सुंठ बडीशेप टाकली बारीक करून, खोबऱ्याचं बारीक बारीक तुकडं करून टाकले तर व्यवस्थित मिक्स करून घेते. स्वयंपाक करून झाला आणि आता देवाला नैवेद्य ठेवलं आहे. अगदी साधं सिंपल जेवण केलं आहे आज. चपाती, बटाट्याची भाजी आणि खीर. चला आम्ही पण आता उपवास सोडून घेतो.